नमस्कार. आज दिनांक तेरा आठ दोन हजार पंचवीस, वार बुधवार. हे कोण आहेत? संत संत नामदेव महाराज. हे कोण आहेत? संत नामदेव महाराज आहेत का? हम्म. संत नामदेव महाराज. हे कोण आहेत? ज्ञानेश्वर. हम्म. हे कोण आहेत? संत ज्ञानेश्वर महाराज. हम्म. संत ज्ञानेश्वर महाराज. हे एकनाथ महाराज. कोण? एकनाथ महाराज. एकनाथ महाराज. हे सर्व कोण? आपल्या महाराष्ट्रातले संत आहेत. त्यांची आपल्याला आज ओळख पाहायची. संतांची ओळख, त्यामध्ये संत ज्ञानेश्वर महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज हे संत ज्ञानेश्वर महाराज याचा आपण आज गाव, याचे भाऊ बहीण याचा आपण पूर्ण माहिती पाहायची. संत ज्ञानेश्वर आप्पेगावचे रहिवासी होते. कोणतं गाव? आप्पेगाव. हम्म ज्ञानेश्वर महाराजांचं गावाचं नाव आप्पेगाव. आप्पेगाव. निवृत्तीनाथ व सोपानदेव त्यांचे बंधू, त्यांना भाऊ दोन. ज्ञानेश्वर महाराजचे दोन भाऊ, त्यांचं नाव निवृत्तीनाथ भाऊ, एक भाऊ, त्याचं नाव निवृत्तीनाथ.
दुसरा भाऊ, त्याचं नाव सोपानदेव. काय? सोपानदेव. हम्म भावाचे नाव, दोन भाऊ याचे नाव, एक सोपानदेव, दुसरे निवृत्तीनाथ. हम्म. त्यांना एक बहीण, बहीण एक, नाव मुक्ताबाई. मुक्ताबाई बहिणीचे नाव मुक्ताबाई. त्यावेळी लोक त्यांना संन्यासाची मुले म्हणत. त्यावेळी पूर्ण लोक त्यांना काय म्हणायचे? संन्यासाची मुले. त्याचं कारण त्यांच्या वडिलांनी संन्यास घेतला होता. काय? ज्ञानेश्वर महाराजांचे वडील त्यांनी काय केला होता? संन्यास घेतला होता. घरी नाही, बायको नाही, मुलं नाही, काही नाही, फक्त देवाचं नाव. त्याला म्हणतात संन्यास. हम्म? भिक्षा मागायला गेल्यावर कोणी भिक्षा देत नव्हते. ज्ञानेश्वर महाराज रोज सकाळी उठल्यावर लोक घरी वेगवेगळ्या घरी जात होते भिक्षा मागायला. त्यावेळेस पूर्ण लोक त्यांना दगड मारत होते, लुटून देत होते, खूप त्रास देत होते, पण भिक्षा त्यांना देत नव्हते. मग त्यांनी लोकांना ईश्वरावर श्रद्धा ठेवा, सगळ्यांशी समतेने वागा. मग ज्ञानेश्वर महाराजांनी एक मोठा ग्रंथ लिहिला. त्याने काय केलं? ईश्वरावर म्हणजे देवावर, देवावर श्रद्धा ठेवा, सर्व लोकांशी समतेने वागा, दुःखी दुःखी जे माणसं आहेत माणसांना, दुःखी माणसांना मदत करा, त्यांना मारू नका, भेदभाव करू नका, सर्वांशी मिळून मिसळून राहा, ईश्वरावर देवावर श्रद्धा ठेवा, त्यांचे दुःख नाहीसे करा, त्या सर्वांचं दुःख नाहीसे करा. असं कोण? ज्ञानेश्वर महाराजांनी.
हा उपदेश दिला. गेली सातशे वर्ष महाराष्ट्राच्या कोपऱ्यात घुमत आहे. हा उपदेश पूर्ण महाराष्ट्रामध्ये किती सातशे वर्ष झाले कोपऱ्यामध्ये घुमत आहे. त्यांनी मराठी भाषेतून ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. ज्ञानेश्वर महाराजांनी मराठी भाषेतून ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला.